माणसाकडं तीन गोष्टी मुबलक असतात. पहिली गोष्ट वेळ, दुसरी गोष्ट पैसा आणि तिसरी गोष्ट भावना. या तीन गोष्टी मी वारंवार सांगतो. ज्याला पैसा खर्च करायचा का त्याची गुंतवणूक करायची हे कळतं तो श्रीमंत होतो. ज्याला वेळ खर्च करायचा की योग्य जागी गुंतवायचा हे कळतं तो यशस्वी होतो. ज्याला भावना नको तिथं खर्च करायच्या का योग्य ठिकाणी गुंतवायच्या हे कळतं तो यशस्वी ठरतो. तीन गोष्टी आहेत. तुम्ही वारेमाप खर्चही करू शकता, पण योग्य ठिकाणी गुंतवणूक केली तर तुम्ही दी ग्रेटही होऊ शकता. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. आमच्या मुलांना सांगा, काय करायचंय तुला, टार्गेट ठरलंय ना, ध्येय ठरलंय ना, संपला विषय. मग एकच गोष्ट, तुझा वेळ खर्च नको करू, कारण तो परत कधीच येणार नाही. तुझा वेळ तुझ्या ध्येयासाठी गुंतवणूक म्हणून वापर, की जेणेकरून त्यांना परतावा दिला पाहिजे. मी माझ्या आयुष्याची दोन वर्ष दिली, त्या दोन वर्षाचं फलित म्हणून मी डॉक्टर झालो, हा परतावा आहे. त्याला सांगा, पैसा नको तिथं खर्च करूच नको, जपून वापर, गुंतवणूक कर. कमाईच्या दिवसात पैसा गुंतवला तर अडचणीच्या काळाला तो हाताशी येतो, हे तत्वज्ञान त्याला सांगा. सगळ्यात महत्वाची गोष्ट. आणि तिसरी गोष्ट, आज पैसा तुम्ही जर एक लाख गुंतवला तर शंभर टक्के वीस वर्षांनी तुम्हाला एक करोड मिळणार आहेत, हेही माहिती असू द्या. म्हणजे परतावा किती, तिथं गुंतवणूक. आणि सगळ्यात मोठी गुंतवणूक आहे भावनेची. हे वय जरा सोळावं वरीस धोक्याचं, एवढी दोन वर्ष त्यांनी सांभाळली ना, मग त्याला आयुष्यात कुठलीही अडचण येत नाही. पण ह्याच वयात आमची पोरं नको तिथं भावना खर्च करतात, खर्च करतात म्हणतोय मी. या भावना नको तिथं खर्च करण्यापेक्षा जर तुमच्या भावना ध्येयाच्या दिशेनं गुंतवल्या तर त्या तुम्हाला आयुष्यात योग्य परतावा देतील. सगळ्यात महत्वाची गोष्ट, मला अनेक जण माझे मित्र भेटतात, बारावीला नसतो तिच्या मागं लागलं तर झालं असतो काहीतरी, कशाला नको तिथं भावना खर्च केल्या, त्यापेक्षा ध्येयाच्या दिशेनं गुंतव ना, काहीतरी बनवून देईन. मी वारंवार सांगतो, प्रेमच करायचंय ना, ध्येयावर करा ना. तुम्ही ध्येयावर प्रेम केलं, दुनिया तुमच्यावर प्रेम करेल, हे पहिलं लक्षात असू द्या. नको तिथं भावना खर्च करायची गरजच नाही, अजिबात नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे सगळ्यात. त्यामुळे या तीन गोष्टी अत्यंत महत्वाच्या. योग्य ठिकाणी गुंतवा, परतावा उत्तम मिळेल, हे सगळ्यात महत्वाचं आमच्या उद्याच्या पिढीला सांगून द्या. ही अत्यंत महत्वाची गोष्ट असते.